Good morning. आज आहे दसरा. आपली घटस्थापना होऊन आज 10वा दिवस आहे, म्हणजे आपले घट हे उठलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण दसरा सुरू करण्याच्या आधी आपण <clears throat> घटाची शेवटची एक पूजा, ह्या वर्षाची शेवटची एक पूजा करून घेऊया. चला या मित्रांनो.
स्टार्ट.
मित्रांनो, हे पहा आपला घटस्थापनेचा 10वा 11व्या दिवशीचा आपला घट एवढा उगवलेला आहे. धान्य पाहू शकता तुम्ही. आणि ही आपली तुळजाभवानीची परडी आहे आपल्या घरामध्ये आहे, जे की पूर्वीपासून म्हणजे परंपरागत हे परडी आपल्या घरी आलेले आहे. त्याच्यामुळे माझी आई आणि त्याच्यानंतर माझी मिसेस, जे की तुम्हाला आता इंट्रोडक्शन देईलच, ते तुम्हाला सांगेल. मग आता तिच्या हातावरती जाईल ही परडी. तर आपल्या घरात परडी आहे मित्रांनो, बघू शकता. हे घटाची माळ आपण अडकवलेली आहे आणि आपला हा घट एवढा वाढलेला होता. तर चला मित्रांनो, पूजा तर झालेली आहे. आता आपण गाड्या व इतर साहित्यांची पूजा करूया. तर मित्रांनो, पुस्तकांची पूजा झालेली आहे. त्याच पद्धतीने आपण आपल्या वस्तू, म्हणजे जसं की मी इलेक्ट्रिशियनचं काम करतो, तुम्हाला माहिती आहे, आपले पकड आणि हे याची पूजा करतोय आपण. आणि हे माझ्या पप्पांचे, माझ्या फादरचे जे मी गवंडी आहेत त्यांचे, याला थापी बोलतात आणि याला काय माहीत नाही, पण ते आहे. अशा पद्धतीने आपण या वस्तूंची पूजा केलेली आहे. आता आपण चला आपल्या बाईककडे, आपल्या गाडीकडे.
मित्रांनो, बघू शकता आपली पहिली स्कूटर ज्युपिटर TVS होते आपल्याकडे. त्याच्यानंतर आपण इलेक्ट्रिक स्कूटर ही आपण सेकंड म्हणजे जुनी घेतलेली आहे, परंतु आता माझ्यासाठी ही नवीन गाडी आहे. तर आपण ही इलेक्ट्रिक व्हेकल आहे. तर हे आपण सेकंड बाईक घेतली होती, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. नवीन घेण्यापेक्षा आपल्या ह्याच्यामध्ये बॅटरी टाकून आपण हीच गाडी न्यू जनरेट केलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे ह्या दोन गाड्यांची पूजा आपण केलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या दोन्ही गाड्यांची, म्हणजे एक पेट्रोल स्कूटी आणि एक इलेक्ट्रिक स्कूटी, या दोन्ही गाड्यांची पूजा संपन्न झालेली आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोने घ्या आणि सोन्यासारखे राहा. आणि आता माझ्या मिसेसचं इंट्रोडक्शन तुम्हाला करून देत आहे.
मित्रांनो, सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल पाहतच असाल. व्हिडिओ पाहत असताना चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, अधिकाधिक सपोर्ट करा. धन्यवाद. पुन्हा एकदा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, माझ्याकडून सुद्धा पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मी आशा करतो की तुम्ही सुद्धा आरोग्य, तुमचं आरोग्य स्वस्थ आणि तंदुरुस्त असेल. आणि आज दसऱ्यामुळे तुम्ही फ्रेश मूडमध्ये सगळे असतात. आपल्या चॅनलला सबस्क्रायबर आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर आपला चॅनल पूर्ण महाराष्ट्रभर पसरला पाहिजे, एवढी तुमच्याकडून मी आशा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.